आनंद साजरा करा परंतु लक्षात घ्या आनंद साजरा करत असताना त्या बैलांचा इतिहास आहे आणि त्यांच्या इतिहासाला तडा जाईल असं कोणीही वागायचं नाही कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणले की हार आणि जीत होत असते सेमी फायनल चार वा से। चला मोकळ करून घ्या पंच करून घ्या सेमीफायनल तीन चार निखाल झाला का सेमी फायनल तीन चार इखाल तास क्रमांक सहा ओवर धावलेली गाडी ना साहेब रसाने मोलचे धुमा सुजगा सुरसे सामंत दादासाहेब शिंगाडे धैवरी या गाडीचा एक नंबर नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या आटपिळ्यावर तामखराकरांचा हार दे।